एक तासापूर्वी मोठा हे आला होता, वारानी पाऊस आला होता. त्याच्यात ही भोकर वाड्याजवळ होती, ती पडली खाली. काय जोरात वार आहे, अर्धा तास झाला लय जोरात वार आहे आज. पहिलाच एवढा जोरात वार आला. ती नारळ बघा, नारळी सगळी ह्या बाजूला आले वाऱ्यान, जोरात वार आले. एवढा कसा काय मुंदा सगळं उकरला ह्याच्यामुळं काय माती एकदम भुसभुशीत आहे म्हणून असेल. प्लीज हे ही पडलेली तुम्ही इथं असताना पडली ही. एक तासापूर्वी मोठा हे आला होता, वारानी पाऊस आला होता. त्याच्यात ही भोकर वाड्याजवळ होती, ती पडली खाली. देवाच्या कृपेने वाड्यावर नाही पडली ती बरं आलं, आता भरपूर नुकसान झाले आज ती कावळांची. ते आता पप्पा आपण डायरेक्ट असे खाली नाही ना जाणार, नाही तर खाली ना थोडा. पप्पा त्याला खडसून खाली घेतात. जोरात वारा आला ना ते डायरेक्ट मुंदा सकट उपटले, डायरेक्ट मुंदा सकट असे आडवी झाले. पप्पा आता वड चढून खडसतायत. ते वास एकदम ठिसूल आहेत ना, खूपच खाली पडायला लागली. या तुम्ही खाली, चप्पल उतरा खाली.
दोन कौला दिली असेल तर दोन कौला खाती असते, कौला आहे का असेल तिथं?
थांबा, इथं आहेत पण सगळे अर्धे अर्धे आहेत. इथं आहेत पण अर्धे अर्धे आहेत कावला. हे बघा असे आहेत. हा बघा थोडासा कोपरा गेलेलं.
दे बघू दे. हा तो दे, तो दे.
हे घे.
आणि त्या आखण पण दे.
कवाल हा घे.
कुठला? अबे इथे खाली आहे.
असं आहे.
दे. तो ना आखण पाहिजे बरं, आखणीच्या खाली बाय. कुठे गेली कवला?
इकडून दोन पाहिजेत मम्मी कवला.
इथं पण नाही मिळालं तुला.
इकड नाही.
इथं खाली वाकून ये. किती होती?
भोकर पडल्यामुळे तीन कवला फुटली. बरं आला साईडला पडली म्हणते.
ठीक आहे.
कुठं हवाय? कुठं? वर सारा.
कुठली?
ही नाही.
ही
हा हा बस.
बस.
कोणे आहे तिथला पडलाय कोणे?
सगळीकडे वरती ठेवता. नाही. असं दे. दे इथं. इथे मी वरती घेतो काय. हम्म.
साईडला पडली म्हणून.
वारा मोडला असता की हा खांबी उडवला असता. तशी काय जो खाय साईडला झाडी देवाला मानतो.
हो बरोबर. त्या कोण्या थोडासा ही झाला खाली
मग
साईडला पडली म्हणून. घेतो देव.
ते जांभं उचलून टाकायला. शिडी आपल्या लागणार काय रे?
पप्पांनी ते झाडाचे सगळे फांद्या तोडले आणि ते खाली पडलेत.
हा डायरेक्ट खाली पडल मग,
इकडून आणि चालवायचं आणि
नाही, इकडे नाही तुला.
तिकडं नाही तोलवणार.
तोडले हो.
इकडे नाही तुला, तिकडे हे आहे ना तुला.
अरे आता खडसून सगळे खडसून केलेली. बाकी आता काय कुऱ्हाडीने त्याची जरा ही मारायला लागतील, फांद्या सगळ्या मारून साईडला ठेवायला लागेल.
त्यांना म्हटलं ना हात तोडून टाकायचं.
पप्पा गेलं घरी, त्यांनी तो पुढचा चढून खडसली आणि घरी गेलं.
खाली भाजी बघा. बरा झाला बाळा, तर अशी पाल उपटून कुशी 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 गेली ती बरा झाला, नाही तर वाड्यावर गेली असती.
हा नाही मला काय म्हणायचं, हा आता इथे इथनं उकर ही झालं ना, मुद्दा सकट उकरलं तर वाऱ्यानं डायरेक्ट इकडं पडायला पाहिजे होता तो, इकडं पडायला पाहिजे होता तो.
कुठं
बघ त्याला घासूनच पडलाय ते.
घासून पडून इथं होती इथं. हा कोण आधी सांभाळला
नाही मला काय म्हणा, बघ आता बघ तू, हा कोण आहे बघ, हा वरचा कोण आहे आणि त्याच्या खाली इकडंच पडलाय बघ तो, म्हणजे असा जाऊन असा पडलाय इकडं. कोणी सांभाळलं नाही तर काय झालं असतं माहिती आहे काय? नशीब इथं इकडंच नाही, हा डायरेक्ट इकडं नाही गेला तो, नाही तर इकडे गेला असता ना तर सगळा वाडा पडला असता खाली.
सगळा ढंगाव पिचाव झाला असता, ढंगाव पिचाव परीसारखा.
हा
तो पप्पा चाले
नाही बराच देवाच्या कृपेनं वाचलेलं.
आता कसं आता तोडतायत ते.
हा
चला या या इकडं, चाय पाणी करायचं, चला या.
डेंजर झाला मी,
काय भाजी रुजले काय
वाडा आपला बचावला खूपच, आता अवघड झालं असतं. पप्पा खडसून, पप्पाने काय केलंय का?
पप्पा तोडतात ना दुसरा तुम्ही थांबा ह्याची इकडे.
पप्पा काय केलं आहे बघ,
थांबा जरा, वाकडा झालाय
वाकडा झाला तिचा. मग बेननी डेंजर पडते.
त्यांच्या ना आपण
पप्पा आलेत हो, पप्पा आता खडसतायत,
त्यांना चालू आहे ना.
खडसतायत पप्पा.
म्हणशील डाळ काढले व जेव्हा लावणार पण फरक्या तेव्हा म्हणशील आई बरा झाला बाणा काढलेलं रे, पटापट लावून झाला.
तेव्हा दाड काढून आता बाण पण काढायचं नाही, लावायचा पण जमत नाही.
नाही नाही.
वाड्याला नाही धक्का लागला.
काय लागला असता भाऊ, पण ती लपत लपत गेली.
हो, लपत गेली ना ते नाही, दुसरा काय नाही. ह्या संधीला आता रिपेरिंग करायचं ना, मारा कुठे आले असते ना.
नाही
काय पुरा न्यायला नसता.
दादा, आता पडताना ना हा बघ डायरेक्ट या कोणाच्या इकडे खाली पडलाय
हो, बघत ना मग.
ती कशी काय गेली झारणा काय नाही.
तो, बाहेरून असा खाली पडलाय तो. नाही ते इकडे पडला असता तर वाडा असा भिजाला असता.
कोण न्यायला नसता ना पाकात लपवला नसता.
हो.
पाका लपवलं ना तिचा वजा काय कमी आहे.
दुसरा काय नाही, पेंड्यांचा वाचवला सगळ्यांचा.
अरे पावसात ना काय केलं असता हो?
पेंड काही केलं
नाही, तेच म्हणून म्हणतोय.
उन्हाचा काहीतरी माणूस करतो, पावसाचा काय करायचा?
पावसात ना अवघड होतो लय.
खाल्ला पालापासून हे झाली ना.
हा धोंडूक मारतो.
मारित होतो ते मला मान्य आहे. हे दोन धांदाला नव्हती.
हो फिरेल मला वाटतं, ह्या साईडने तोडायला लागेल.
हो तिथे बेनता आणि वारा आला ना दुपारी, ती कुशी वर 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 सगळी वाड्याची झारणा गेली.
जोरात झाले, जोरात.
हो.
इकडे आहे तोडलेला.
हा तोडा तोच काय फिरला.
नाही त्या उपकला ना शाप ना.
काक्या होता मगाशी वर चढून
दादा बरीच वाचलाय हा.
नाही तर कोण शाप नाही असता.
त्या बा पाकात आणला नसता तो.
बरोबर काय लोड कमी आहे.
आता बघ, आता हा ह्या कोणाच्या इकडे खाली पडले,
असताना खांबाला तर खांबा गेला असता.
खांब पण मोडला असता तो.
लयच गेले, लयच गेले बघ.
चांगली गेली.
आता बघ,
चांगले म्हणून तो बरा झाला.
हा बघ, इथनं पडले असते ना, सरळ जरी गेले असते तर हा गेला असता सगळा.
जांब बिंब हलवलं नसतं ना सर्व.
हे आता इकडचं सामान सगळं पडलं. हे बघ, पप्पांचा जजमेंट लई आहे तोडायचं.
पुरा आई नाही ना घरात कामाला गेली.
त्याची कोयती दे.
कोण पप्पा म्हणतात कोयती
ए ते कोयती ठेवली तिथे.
परत वर.
लोटू आला.
जावा.
जा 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 वाड्यात.
जायला माझ्या मारती थांब याला लय खरी आहे.
प्रीतम प्रीतम तो बाले आला ना मगाशी, मी दारातच बसलो होतो, तो बघतच होता उठेपर्यंत.
तोडायचा म्हणजे लय डेंजर काम आहे तो.
आणि तो असंच खाली येऊन दे.
हा.
खाली असंच येऊन दे.
मग ह्या साईडीन तोडा आपण, ह्या साईडीन.
तू कशाला घाबरतोयस? मी इकडे राहतो.
लय घाबरत नाही.
घाबरट नाही, काळजी घ्यायला लागते. साधा काम नाही तो.
मगाच पण म्हणणार हा. काय पप्पा वरती चढले,
मग डेंजर काम आहे तो.
पप्पा वरती चढले. कोयती आहे म्हणलो ना.
आमच्या खाली वरती आहे तर ते असू दे.
सावकाश हो तुम्ही तिथनं बाजूला व्हा लगेच, त्याला चिखलातनं पलाय पण मिळत नाही. हा, फिरायचं नाही ना उलटा.
अगं नाही फिरायचं तू गप्प.
पप्पा तसा डेंजर आहे तोडण्यात. तशी भीती वाटते ना थोडी थोडी. मग तर अरे, येतोय आता खाली तो.
हलतोय आता, सरतोय. तुम्ही या इकडं, सरतोय तो इकडे. कारण तो असा मध्ये गेला तरी पलाय नाही ना भेटणार.
अरे तू वास.
माझा खूप हे मोडला.
हा मांडवाचा तो करू आपण.
तो तोडू दे, तो तोडू. काय येईल बिल नाही, येईल चांगला आहे.
नाही, माझं येल हे हो झाले की.
याला नो नाही गेला. तुम्ही हाय सावकाश का.
पडल तो तिथेच खाली. हा हो.
हो, झोमतो तो भुगा करतोय तिथून.
अजून नाही पडलाय, पडतोय.
बडबड नो दादा, बघा इकडं दादा एवढं ओरडते तरी दादा.
जबरदस्त ऐकत नाही.
मी नाही हो, तुमचा पोरगाच.
शिकून घ्यायच्या काय गोष्टी. मी तर काय बोललोच नाही, पप्पाच चिडतात. <laughs> साधी गोष्ट नाही तो.
उगाच मग बोललं माझ्या पाठीचं.
अशा गोष्टी शिकून घ्यायच्या असतात, म्हणून मी उभा असतो चौपेर. थोडीशी मी पण इथं मदत करतो आणि मग आपण जाऊ घरात. हं? बरोबर तोडली ना पप्पाने, तसं टेक्निकने तोडतात ते. दादू कसं वाचलं आहेत कौलं?
ह्याच्यावर पडला असतं त्याला अवघड होतं लय. मस्त.
वाडा गेला.
मग तेच की वाडा गेला असता. देवाच्या कृपेनं वाचलं आहे मस्त. धन्यवाद देवा, देवा तुझे आभार आहेत.
गाय आली काय?
हां
गाय आली.
आणली का कुठली?
हो, गाय गुरु गुरं आली सगळे तुमची आली. चल.
जसं त्याचे फिरवायला लागतील ती, ही फिरवणार कसं?
ते वरल्या खांबावर कुशी करून ठेवते असं.
मुंगटे
ते आपलं पहिलं भुंग ना देवळात होतं.
मोठं भुंग, काय आवाज येतो बघ त्या भुंग्यांचा. त्या वाशाला झालेले आहेत ते. ह्या वाशांमधून त्यांची रावटी आहे. भाई नो,
हा.
वाचलं नाही तर कांड झाला असता.
कांड झाला?
<laughs>
कांड नाही ना झाला?
नाही,
काय झालेलं नाही.
हा, मग ठीक आहे.
बरोबर बघा कसा पडलाय तो.
हम्म. अरे अरे, अरे, आपण हे काय झाला, कांड झाली इकडे.
<laughs>
हा.
असू द्या, जर वेळ जा मम्मीला नाही, मम्मीला बोललो 2-3 दिवस बघ आधी,
ते कधी ते होणार होता.
हम्म.
जर जगले ना त्या मग त्याचा कार्यक्रम वाड्यावर सोडू.
नाही तर मग हा वर जाऊ दे वाड्यावर.
वाड्यावर
कार्यक्रम एकदम वर वाड्यावर जाऊ दे.
ते पुढे वाड्यावर जाऊ दे.
हा.
<laughs>
जगते जगते.
तो वारा आला ना, त्या वाऱ्याने ती अशी फिरून पडली.
हम्म.
ती सरळ पडली असती तर कोणी गेले असतं अजून.
गेला, कोपरा गेला.
दोन्ही जवळ कोपरा.
फिरून पडली ती, नुकसान नाही केलं ना तिने.
नुकसान नाही केला. असते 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 तोलवर तोलवर.
पडली.
हा इकडं कांड करून टाकला.
कान तू
भोकरीचा ही थोडा सरळ कर.
यालांचा हो दे, मांडव पण गेला असता काय फरक नव्हता कारलेचा. हा जर वाड्यावर गेला असता ना तर आपला वाडा झाला असता.